नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 7 ऑगस्ट भागामध्ये अधिपती पोलीस स्टेशनला जातो आणि म्हणतो, साहेब काही पत्ता लागला काय साहेबांचा? इन्स्पेक्टर म्हणतात, नाही हो, अजून काहीच माहिती कळाली नाही. तो म्हणतो, साहेब लवकर हुडका ना, अहो आत्तापर्यंत असं कवाच झालं नाही आणि तुम्ही बघताना रात्र व्हायला लागली आहे, आम्हाला तर लय भीती वाटायली, अशा कधी जात नाही हो आणि घरी पण कुणाला काहीच माहिती नाही. इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आमच्या लेवलवर आमचं काम सुरूच आहे. अधिपती म्हणतो, मोठ्या साहेबांनी बोलू का? नाही म्हणजे तुमची परवानगी असेल तर. इन्स्पेक्टर म्हणतात, अहो त्याची खरंच गरज नाही. तो म्हणतो, साहेब आमच्या आईसाहेब सापडले नाही ना तर आम्ही जगूच शकत नाही. तो आता बरंच काही बोलत असतो. इन्स्पेक्टर पण इमोशनल होतात आणि म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अधिपतीबरोबर ओंक्या पण असतो. अधिपती म्हणतो, बरं येऊ का साहेब? ते म्हणतात, हो, मी स्पेशल फौज कामाला लावतो. बाबा येतात आणि म्हणतात, अक्षरा काय झालं, तू एवढी टेन्शनमध्ये? अक्षरा म्हणते, बघा ना बाबा, काहीच पत्ता लागत नाही आहे. दुर्गेश्वरी मॅडमला विचारलं, त्यांना पण काहीच माहिती नाही. चारुहास म्हणतो, तिला माहिती असलं ना तरी ती सांगणार नाही. ती म्हणती, बाबा आता आपण पोलीस कंप्लेंट करूया. चारुहास म्हणतो, मी जाऊन येऊ का पोलीस स्टेशनला? तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, नाही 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 नाही, कुणी काय बी करायची गरज नाही. मी आत्ता पोलिसात तक्रार केली, त्यांनी सगळीकडे कळवलं आहे, पोलीस सिस्टीम पोलिसांनी सगळी कामाला लावली. मी आईसाहेबांना ह्या घरात घेऊन येणार म्हणजे येणार. आणि आईसाहेब ह्या घरात आल्यानंतर त्यांच्याबरोबर भांडण बिंडण राहिलं बाजूला, त्यांच्याशी बोलण्याचा जरी प्रयत्न केला ना, मी काय करून ठेवील ना सांगता येणार नाही. तो निघून जायला लागतो. अक्षर म्हणते अधिपती, पण तो काय ऐकत नाही. चारुहास म्हणतो, सख्या बापाची प्रेमाची आणि संयमाची कशी परीक्षा घेतो बघितलं ना, आणि कुणासाठी जी त्याची कुणीही नाही आहे. हे अख्ख्या घरामध्ये एकच त्याचा शत्रू आहे, तो मी. अक्षर म्हणते, बाबा असं नाही आहे, खरंच असं नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, जोपर्यंत मॅडम घरात येत नाही तोपर्यंत ते असेच चिडचिड करणार. आता मॅडमला शोधणं ही पहिली प्रायोरिटी. जाऊ द्या, तुम्ही आराम करा, मी यांच्या जेवणाचं बघते. सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लं नाही. अक्षरा जेवणाचं ताट घेऊन जाते. अधिपतीचं फोनवर बोलणं संपतं, पण तो काही तिच्याशी बोलत नाही आणि बघत पण नाही. ती म्हणते अधिपती, पण तो इग्नोर करतो. अक्षरा बोलते, अधिपती माझ्यावरचा राग अन्नावर नका काढू ना, खाऊन घ्या. तो राग लोभ आता काहीच वाटत नाही. अहो आईसाहेब सापडत नाही, माझ्या घशाखाली घास उतरल का? ती म्हणते, अहो आपण लांबचा प्रवास करून आलो आणि खाल्लं नाही तर तुमच्यात एनर्जी कशी येणार? तुम्हाला शोधायला जायचं ना मॅडमला, चला खाऊन घ्या. अधिपती म्हणतो, नाही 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 नाही, मला भूक पण नाही आणि खाण्यापिण्याचं मला सुचत पण नाही. तो ताटाला नमस्कार करू म्हणतो, अन्नाचा अपमान नको, तुम्ही खाऊन घ्या. चारुहास फोटोसमोर जातो आणि म्हणतो, त्या बाईसमोर मला माघार घ्यावी लागणार. मी दोघांचा संसार वाचवण्यासाठी केलं आणि नेमकी त्या दोघांमध्येच वाद होत आहेत. चारू याचा अक्षराला खूप त्रास होतोय. मला कळत नाही आहे हे कसं निस्तारायचं, कसं सावरायचं. अक्षरा फोन करून म्हणते, ओंकार भाऊजी तुम्हाला माहिती आहे का, यांनी कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार केली? Okay okay, thank you. दुसऱ्या दिवशी अधिपती आणि ओंक्या पुन्हा पोलीस स्टेशनला जातात. अधिपती म्हणतो, साहेब तुम्ही काल रात्री बोलले होते ना, मला फक्त रात्र द्या, काही काही तपास लावतो, पण तुमचा सकाळपासनं काही फोनच नाही, लागला का तपास? इन्स्पेक्टर म्हणतात, ओ संग्रामराव, काल काहीतरी इन्फॉर्मेशन आली होती ना काहीतरी महिलेविषयी? तो म्हणतो हो, पण त्या भुवनेश्वरी मॅडम नव्हत्या, दुसरंच कोणीतरी होतं. अधिपती म्हणतो, तुम्ही नक्की शोधताय ना? संग्राम म्हणतो, अहो साहेब शोधतो की, आमच्याकडं काय एकच केस आहे का? आम्ही काय तुमच्या एकट्याचंच काम करायचं का? अधिपती धावून जातो आणि म्हणतो, काय म्हणला काय म्हणला? आणि टेबलवर जोरात हात मारतो. ओंक्या त्याला पकडून म्हणतो, दाखले सरकार. तो ओरडतो, ओंक्या जरा सोड जरा सोड. असं कसं म्हणू शकता संग्रामराव? आल्यापासून बघतोय मी, नुसती टाळाटाळ टाळाटाळ. अहो माणसाच्या आयुष्याची काही किंमत आहे की नाही तुम्हाला? ओंक्या तुला सांगतो, हे संग्रामराव आहे ना, यांच्या भावाच्या लग्नाला आईसाहेबांनी मदत केली, केली की नाही? तो खाली बघायला लागतो. अधिपती म्हणतो, उपकाराची जाणीव ठेवायला पाहिजे. आता मात्र अधिपती खूप गोंधळ घालतो. इन्स्पेक्टर सावरतात. तो म्हणतो, नाही नाही, मला फक्त आईसाहेब पाहिजे, बाकी काही नाही. तेवढ्यात अक्षर येते आणि म्हणते, अधिपती शांत व्हा, काय चाललंय तुमचं? अधिपती म्हणतो, बघा ना, नुसतं शोधायला शोधायला करतोय. अहो यांनी मनावर घेतलं ना, सुई पण शोधून काढतील. इन्स्पेक्टर म्हणतात, अधिपती आम्ही करतोय प्रयत्न. अक्षर म्हणते, अहो ते बरोबर बोलतात, ते करतील प्रयत्न आणि आपण पण करतोय ना. भाऊजी त्यांना बाहेर घेऊन जा. ओंक्या म्हणतो, धाकले सरकार चला बाहेर. अक्षर इन्स्पेक्टरला म्हणते, सॉरी हा, खरंच सॉरी. त्यांच्या आईसाहेब सापडत नाही ना, ते जरा हळवे झाले. ते म्हणजे त्यांचा श्वास सेवो आणि श्वासच हरवल्यामुळे ते सैरभैर झाले. सॉरी, खरंच सॉरी. ते म्हणतात, हो मॅडम आम्हाला कळतंय. बाहेर अधिपतीचा राग चालूच असतो. तेवढ्यात अक्षरा जाते. तो रागाने बघायला लागतो. अक्षरा बोलते, ते शोधतील मॅडमला आणि आपण पण आपापल्या परीने प्रयत्न करूया. मला असं वाटतं आपण एकत्र ठिकाणी थांबण्यापेक्षा वेगवेगळ्या ठिकाणी जावं आणि मॅडमला शोधावं. आता अधिपतीला पटतं. ओंक्या म्हणतो, वहिनी बरोबर आहे तुमचं. ती आता काय काय करायचं ते सांगते आणि म्हणते, अधिपती शांत डोक्याने विचार करा. आता शांत डोकं ठेवणं खूप गरजेचं आहे. आजपर्यंत मॅडम तुमच्याशी काय काय बोलल्या, कुणाकुणाची नावं घेतली, कुणाकडे जाऊ शकतात, सगळं आठवा. ती आता बरंच काही सांगते. ओंक्या निघून जातो. अधिपती जायला लागतो. ती म्हणते, अधिपती ऐका माझं, विचार करा. आजपर्यंत मॅडम तुमच्याशी जेवढं बोलले असतील ना तेवढं कुणाशीच बोलल्या नसतील. ती आता बरंच समजावून सांगते आणि म्हणते, ऐका मॅडम तुम्हाला सोडून जास्त दिवस नाही राहू शकत. अधिपती मान हलवतो. ती म्हणते, जा.
आता अधिपती सगळीकडे जातो आणि शोधत असतो. अक्षरा शाळेमध्ये जाते. फुलपगारे सर ट्रिपबद्दल विचारायला लागतात, पण अक्षरा म्हणते भुवनेश्वरी मॅडम निघून गेल्या. अधिपती घरी जातो आणि शांतानी धनाजीला बोलवतो आणि म्हणतो आठवून बघा, काहीतरी सांगितलं असेल. धनाजी म्हणतो नाही हो, ते आमच्यासमोर अशा गेल्या, त्यांना बोलण्याची संधीच मिळाली नाही. ते बरंच काही बोलतात आणि आत जातात. आता अधिपती भुवनेश्वरीच्या खुर्चीकडे बघतो आणि त्यावरून हात फिरवतो. तेवढ्यात मागून हसत चंची आणि दुर्गी येतात. दुर्गी म्हणते अधिपती, ताईचा काही पत्त्या लागला का हो? अधिपती म्हणतो नाही अजून. फुलपगारे सर म्हणतात अक्षरा, तू ही गोष्ट ना सगळ्या स्टाफला सांगून ठेव. ती म्हणते खरं तर सर हा विचार माझ्या मनात आला होता, खरं तर मी कोणाला सांगणार नव्हते, पण आता ती गरज आहे. दुर्गी म्हणते अवघडच झालं की हो, कुठे गेली असेल ताई? तिच्याकडे पैसे असत्याल नसत्याल, खायचं प्यायचं ती काय करत असेल हो? आणि त्यात बाहेर बघा की केवढा पाऊस आहे, अशातच तिला घराबाहेर हाकललं हो. मोठ्या मालकाला काहीच माणुसकी नाही. चंची म्हणते एक सांगू का, अक्षताने पण असं नव्हतं करायला पाहिजे, म्हणजे सांगायला पाहिजे होतं की मावशी किती फोन करत होती. दुर्गी म्हणते आता मुद्दाम केलं की काय, आपल्याला कसं कळणार? आता दोघीजणी खूप भरवतात, पण अधिपती काही बोलत नाही. अक्षरा बाहेर जाते आणि फोटो दाखवून भुवनेश्वरीला शोधत असते, पण कुणाला काहीच माहीत नसतं. ती मनात म्हणते कुठे शोधायचं मॅडमला, पण आता एवढ्या सगळ्यांना सांगितलं तर काहीतरी उपयोग होईलच. तेवढ्यात विद्याचा फोन येतो. ती म्हणते अक्षरा ऐक ना, मी ऐकलं ते खरं आहे का? अक्षरा म्हणते काय ऐकलं? ती म्हणते अगं तुझ्या सासूबाई घरात नाही म्हणे, कुठेतरी निघून गेल्या. अक्षरा म्हणते हो. ती म्हणते अक्षरा अगं असं कसं, कुठे निघून गेल्या? अक्षरा सांगते बाबा आणि त्यांच्यामध्ये वाद झाले, नेहमी खटके उडतात, पण ह्यावेळेस मात्र जरा जास्तच झालं आणि बाबांनी त्यांना घराबाहेरच काढलं. विद्या म्हणते अक्षू अधिपतीचं कसं? ती म्हणते काय सांगू तुला, ते सैरभैर झालेत. अक्षरा बोलत असते, पण विद्या मात्र विचारात पडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.